Satyacha Morcha नावाचं नकली चेहरा चेहऱ्यावर चढवणाऱ्यांचा आजचा मोर्चा म्हणजे प्रत्यक्षामध्ये अपयशाची, नाकर्तेपणाची कबुली देणारा हा मोर्चा आहे. माझ्या या मोर्चेकरांना, नेत्यांना दोन तीन प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक, विधानसभेला ही यादी प्रकाशित झाली होती. या यादीवरती आज मोर्चा काढणाऱ्यापैकी किती जणांनी आक्षेप घेतले? उत्तर शून्य असेल. दुसरा प्रश्न, लोकसभेला घवघवीत यश मिळालं, तीच ही यादी विधानसभेला पराभव झाल्यामुळे आता महापालिकेला नकोशी का वाटायला लागली? हा दुटप्पीपणा कशासाठी? हा दुसरा प्रश्न. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा प्रश्न, खरं म्हणजे तुमच्या प्रत्येक पक्षाचे जे पक्ष आज मोर्चा काढतायत त्यांचे प्रतिनिधी हे मतदान केंद्रावरती सकाळी सहा पासून असतात, त्यांच्या समोर मतदान होत असतं. विधानसभेला महाराष्ट्रात एक लाख बूथ होते, यापैकी एक टक्का, अर्धा टक्का म्हणजे हजार पाचशे बूथवर तरी आज मोर्चा काढणाऱ्यातल्या काँग्रेस, उबाठा, मनसे, शरद पवार गट यांच्यापैकी एकाने तरी बोगस मतदानाचा कधी कुठला आक्षेप घेतलाय का? याचाच अर्थ नाव जरी Satyacha Morcha असला तरी प्रत्यक्षामध्ये हे आपल्या अपयशाची कबुली देण्यासाठी काढण्यात आलेला मोर्चा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.